मंठा शहर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी स्वप्नील मधुसूदन गोंडगे यांची निवड. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती आदर्श पद्धतीने साजरी करा, मनोहरदादा वाघमारे. प्रत्येक वर्षी याप्रमाणेही युगपरिवर्तक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती मोठ्या उत्साहात समाज प्रबोधन पद्धतीने साजरी करण्यासाठी मंठा शहराची बैठक रविवारी शासकीय विश्रामगृह मंठा येथे मनोहरदादा वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत सर्वानुमते अध्यक्षपदी युवा स्वप्नील मधुसूदन गोंडगे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. तर पुढील पदी उपाध्यक्ष विलास बनसोडे, धम्मानंद सुभाष वाघमारे, सचिव गीतेश वाघमारे, सहसचिव सुमित कामिठे, कोषाध्यक्ष गंगाराम गवळी, सहकोषाध्यक्ष भरत खंदारे, संघटक राजरत्न वाघमारे, आकाश पंडित, कार्याध्यक्ष संदीप वाघमारे, अशोक अवचार, सल्लागार अरुण वाघमारे, राजेश घुले, प्रकाश घुले, डॉक्टर धोंडोपंत मानवतकर, संजय वाघमारे, प्राध्यापक सोनाजी कामिठे, महेंद्र टेकुळे, ॲडव्होकेट अनिल मोरे, प्राध्यापक संतोष रंजवे, शरद मोरे, प्रदीप वाघमारे, संदीप इंगोले, बाबासाहेब इंगळे, यशपाल आवरे, ॲडव्होकेट भरतकुमार अवसरमोल, भगवान वाघ, बाबासाहेब गवळी, आनंद वाघमारे, मुकेश काऊतकर, जिजाभाऊ देशमाने, प्रिंट मीडिया किरण अवचार, अनिल खंदारे, महादेव पाखरे, विजय चव्हाण, शुभम आंभोरे, आदित्य वाघमारे यांची निवड करण्यात आली.